मूल्यवर्धनचे उपक्रम हे अभ्यासक्रमाच्या अध्ययन निष्पत्तींशी जोडलेले आहेत, विशेष करून भाषा विषयाच्या अध्ययन निष्पत्तींशी. मूल्यवर्धनच्या उपक्रमांमुळे भाषा कौशल्यांच्या विकासाला चालना मिळते. ज्या मुलांची मातृभाषा प्रमाण मराठीपेक्षा वेगळी आहे त्या मुलांना याचा अधिक फायदा होतो. उदाहरणार्थ आदिवासी भागातील मुलं. याचंच एक उदाहरण बघायला मिळतं पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेवाळपाडा गावात. निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या दुर्गम गावातील बहुसंख्य लोक कातकरी या आदिवासी जमातीतील आहेत. स्वतःच्या मालकीची जमीन असूनही यांना उदरनिर्वाहासाठी रोजंदारी किंवा इतर साधनांवर अवलंबून राहावं लागतं. गावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत पन्नास मुलं आहेत. या दोन शिक्षकी शाळेतील वातावरण बालस्नेही आहे. दोन हजार अठरा सालापासून इथे मूल्यवर्धनचे उपक्रम राबवले जात आहेत. मूल्यवर्धन उपक्रमांच्या माध्यमातून शिक्षक मुलांचं मराठी भाषा कौशल्य कसं विकसित करतात ते पाहूया.
आपण आपल्या मित्रांची काय विचारायचं? नाव. नाव झाल्यानंतर पत्ता. हा, तुम्ही कुठे राहता, तालुका कोणता, आपला गाव कोणता? नेवाळपाडा, बरोबर. असं तुम्हाला जे वाटेल ते विचारायचं. कळलं ना? समजलं ना? आपल्या मित्रांची माहिती देता येईल ना? ठीक आहे. तर मग आपण आता जोड्या करूया.
मुख्य उपक्रमाकडे वळताना शिक्षक मुलांच्या जोड्या बनवतात.
चला उभे राहा. आता आपण दोघा दोघांच्या जोड्या करायच्या आणि बसायचं आणि एकमेकाला विचारायचं. हा, तू आणि तू. हा, बसा समोरच, असे बसा छान, समोरासमोर. हा, तू आणि तू जोडीत बसा. हा, तुझं नाव काय?
शिक्षक स्वतः देखील एका जोडीत सामील होतात.
त्याच्याबरोबर. हा, तुझं नाव पूर्ण नाव सांगायचं, पूर्ण वाक्यात बोलायचं.
मुलाला पूर्ण वाक्य तयार करण्यासाठी मदत करतात.
रितेश बलिराम जाधव.
मुलं जोड्यांमध्ये चर्चा करतात.
हा, तुझे बाबा तुझे बाबा काय काम करतात?
या संपूर्ण उपक्रमाचं निरीक्षण मागे बसलेले केंद्रप्रमुख करत आहेत.
ड्रायव्हर आहेत. हा, हा, तू तू कितवीला आहे?
दुसरी.
पुन्हा मी दुसरीला आहे असं बोलायचं.
मी दुसरीला आहे.
हा, नंतर तुमच्या तुला कोणता खेळ तुला कोणता खेळ आवडतो?
कबड्डी.
कबड्डी आवडते तुला. अजून घरी घरी
लंगडी.
हा हा तुला हे तुला खायला काय आवडतं?
लंगडी.
मुलांना दिलेलं काम अपेक्षेप्रमाणे व्हावं म्हणून शिक्षक शांतता संकेताचा वापर करून दिलेल्या सूचना पुन्हा एकदा सांगतात.
खायला काय आवडतं? बघा मुलांनो, जेव्हा तुम्ही माहिती एकमेकांना सांगत आहेत तेव्हा दुसऱ्याची माहिती नीट ऐकून घ्यायची आणि त्यानंतर एकमेकांची माहिती सांगायची, कळलं? हा, म्हणून नीट ऐका, कारण चंदनची माहिती कोण देणार आहे? वीर. आणि वीरची माहिती कोण देणार आहे? हा,
सीताफळ.
मुलं जोडी चर्चा करत असताना शिक्षक स्वतः त्यात सामील होऊन सहाय्य करतात.
पूर्ण वाक्य सांगायचं. हा, मी हा हम्म हा बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या मित्रांची माहिती मिळवली की नाही?
शिक्षक वेगवेगळ्या जोड्यांना वर्गासमोर बोलायला सांगतात.
खूप सुंदर, खूप छान तुम्ही माहिती मिळवली. हा, मग आता आपण काय करायचं माहिती का? दोघांनी इथे पुढे यायचं आणि एका मित्राची माहिती दुसऱ्याने सांगायची आणि दुसऱ्या मित्राची माहिती पहिल्या मित्राने सांगायची.
याचे नाव चंदन आहे.
हा,
त्याला त्याचे त्यांच्या घरात आईस आणि त्याची बहिणीस आणि तो आहे.
बरोबर.
आणि त्याला खायला वडापाव आणि सफरचंद आवडतं त्याला. आणि त्याला खेळायला खेळ खेळ त्या त्या त्याला लंगडी खेळ आवडतो.
मुलं बोलताना जेव्हा अडखळतात तेव्हा शिक्षक त्यांना वाक्य सुरू करायला मदत करतात.
चालेल, आता चंदन देईल हा वीरची माहिती. माझ्या मित्राचं नाव. हम्म
माझ्या मित्राचं नाव वीर आहे. त्यांच्या घरात आईस, पास, मम्मीस,
हा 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 हा
ताईस, जय नातो आहे. त्याला फणस आवडतं. त्याला कबड्डी खेळायला आवडते, लंगडी खेळायला आवडते, खो खेळायला आवडते. त्याला विचार तुझी आईस काय करते?
हा
सांग भांडी घासते.
चालेल, समजली तुम्हाला वीरची माहिती? हा, आता कोण येते? तुम्ही जाता? छान, या बघू. हा, आता देवेश्री बघा नीट आहे, मी विचारणार आहे का याचं नाव काय, याला काय आवडतं ते नीट लक्षात ठेवायचं.
नाव संकेत संजय मोरे. त्याला खेळायला लंगडी, लपाछपी खेळायला आवडते. त्याला खाया सफरचंद आवडतं. त्याची मम्मी शेतावर जाते. पप्पा त्याचा फिनेल कंपनीत जातो.
व्हेरी गुड.
काकास पण त्याचा फिनेल कंपनीत जातो ना मावशी घरी असते.
हो, हात
संकेत शाळेत येतो.
छान. चला आता संकेत, तू देवेश्रीची माहिती दे बघू.
तिचे नाव देवेश्री योगेश मस्कर. तिला खायला सफरचंद आवडतो.
हम्म. आता काय काय माहितीये का, संध्याकाळी घरी गेलं ना, मम्मीला, पप्पाला, आईला, बाबाला कोणाला तरी तुमच्या मित्राची सगळी माहिती सांगायची.
कळलं ना? सगळी माहिती, त्याचं नाव, त्याचं गाव, त्या तो काय करतो, त्याला काय आवडतं, तो काय खेळतो, तो काय खातो, तो काय काम करतो, शाळेमध्ये काय का करतो, असं सगळं सांगायचं. समजलं? छान. तर तुमच्या मित्रांची ओळख झाली ना सगळ्यांची? माझे नाव जगदीश बाळू जाधव आहे.
मूल्यवर्धन उपक्रमांमधून मुलांच्या मराठी भाषेच्या विकासासाठी कशी मदत होते याबद्दल शिक्षक अधिक माहिती देतात.
ऑगस्ट दोन हजार अठरा पासून सर आमच्याकडं उपक्रम हा आम्ही सुरू केला आणि अगदी चांगल्या पद्धतीने राबवला. बोली भाषेचा प्रादुर्भाव दुर्गम भागामध्ये जे इथे बोलली जाणारी भाषा आहे याच्यामध्ये म्हणजे घरगुती शब्दांचा वापर जास्त प्रमाणात केला जातो, परंतु पहिलीपासून पुढे पुढे आपण जसं उपक्रम घेत जातो त्याच्यामध्ये विद्यार्थी कृतीमधून बोलण्यातून प्रमाण भाषेकडं कधी सहज असा येतोय असे काही उपक्रम त्याच्यामध्ये आहेत आणि ते विद्यार्थ्यांमध्ये बदल सुद्धा आमच्या घडून आलेला आहे. कारण पहिलीचा आजचा आमचा विद्यार्थी आणि तुम्ही जर चौथीचा बघितला तर दोघांमध्ये बोलण्यामध्ये खूप त्यांच्यामध्ये बदल झाला, म्हणजे बोली भाषेतून प्रमाण भाषेकडे ते आले.
अशा प्रकारे नेवाळपाडा गावच्या शाळेतील मुलं आनंददायी वातावरणात मूल्य शिक्षणाबरोबर मराठी बोलण्याचं कौशल्य विकसित करत आहेत.